Audio Jungle.
या जालना शहरामध्ये काही प्रश्न लोकांच्या जीवनमरणाशी निगडीत झालेले आहेत, तर काही प्रश्न या शहराच्या वैभवाशी निगडीत आहेत. जसं मोकाट कुत्र्यांचा जो प्रश्न आहे, या प्रश्नांवरनं आम्ही अनेकदा आंदोलनं केली. आज जालना शहरामध्ये भवानीनगर भागामध्ये मोकाट कुत्र्यांनी हल्ला करून एका लहान बालिकेवर तिला एवढं जखमी केलं की त्याला एकशे सात टाके पडले होते आणि तो मजूर माणूस आहे, त्याला जवळपास दीड लाख रुपये हे हॉस्पिटलमध्ये खर्च आला. आणि गांधीनगरमध्ये तर एका बालकाचा मृत्यू झाला. म्हणजे हा लोकांच्या जीवनमरणाचा विषय झाला. मोकाट कुत्र्यांचा विषय, मोकाट जनावरं जे चौका चौकामध्ये रस्त्यावर बसतात. आज आपण एक व्हायरल झालं एका कुठल्या तरी गावचं की दोन जनावरांनी हल्ला करून त्या गायींनी माणसंच मारून टाकली, एक माणूस मेला, त्यातला मयत झाला. असे काही विषय आहेत की तुमचे रस्त्यामध्ये असणारे पोल आहेत, या पोलला धडकून एका इसमाचा मृत्यू आपल्या जालना शहरामध्ये नूतन वसाहत विभागामध्ये झाला. मग माणसं मरायला लागले. जे छत्रपती संभाजी उद्यानाच्या बाजूचा जो मोती तलाव आहे, या मोती तलावामध्ये किती लोकांचा मृत्यू झाला आहे, काही सुरक्षा नाही आहे. आणि म्हणून लोकांच्या या जीवनमरणाच्या विषयाशी संदर्भात, त्यानंतर तुमचा जो दैनंदिन प्रश्न आहे त्यामध्ये मग पाण्याचा प्रश्न आहे, स्वच्छतेचा प्रश्न आहे.
घाणी घाणीच्या संदर्भात.
आज नूतन वसाहत भागामध्ये एका पाण्याच्या टाकीमध्ये एका इसमानी आत्महत्या केली. तीन दिवस प्रेत त्याचं त्या टाकीमध्ये राहिलं आणि तेच पाणी लोकांनी, यांनी पाणी पुरवठा केला आणि लोकांनी पिलं. आज म्हणजे हे जे प्रकार आहे हे खूपच गंभीर प्रकार आहेत. त्याचबरोबर शहरातले रस्ते आहेत, मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर नाट्यगृह आहे, महात्मा फुले व्यापारी संकुल आहे, त्यानंतर छत्रपती संभाजी उद्यानाचं जे बकाल रूप व्हायला लागलं आहे, तिथं कारंजे बंद झाले, तिथली ट्रेन बंद झाली. त्याचबरोबर स्वातंत्र्यवीर सावरकर जलतरण तलावाचा विषय आहे. ही जी शहराची वैभव होती ही लयाला जात आहेत आणि म्हणून तो सुद्धा विषय आम्ही घेतला. आणि यावरून अने अनेकदा आंदोलनं केली, ते प्रशासनाच्या लक्षात येत नव्हतं, म्हणून आम्ही यावर एक चित्रफीत तयार केली. आणि स्वामी म्हणजे आपण मालकाला स्वामी म्हणतो, आता हे मालकाच्या भूमिकेत गेले म्हणून यांना आम्ही ती चित्रफीत दाखवली आणि त्यांना सांगितले आता तरी डोळे उघडा, आखे तो खोलो स्वामी. स्वामी म्हणजे मालक आहेत ना तुम्ही बाबा, असं आंदोलन केलं.
ह्या ह्या आखे तो खोलो स्वामीचा पुढचा भाग कधी पाहायला मिळेल?
आता जर यावर काही यांनी उपाययोजना केल्या नाही तर मग दुसरा भाग येईलच तो पार्ट टू.